चोवीस जुलैला येत्या गुरुवारी आहे दीप अमावास्या. तर दीप अमावास्येला दिव्यांचं पूजन कसं करायचं, त्यानंतर दिव्यांची ही जी पूजा आहे ही दिव्यांची दोन कडव्यांची आरती म्हटल्याशिवाय पूर्ण होत नाही. तुम्ही खूप सुंदर पूजा करा, पण ही जर आरती तुम्ही म्हटली नाही दोन कडव्यांची आणि दिव्यांची नामावली, तर ही दिव्यांची पूजा पूर्ण होत नाही. म्हणून कुठली पण पूजा अर्चा काही कराल, साध्या सोप्या पद्धतीने करा, पण ती योग्य पद्धतीने करा. येत्या चोवीस जुलैला गुरुवारी दीप अमावस्या आहे. दिवे उजाळून त्यांची पूजा करून आपण दिव्यांची आवास साजरी करत असतो आणि त्याला पूर्णत्व तेव्हा तेव्हाच येते जेव्हा आपण त्यांची दिव्यांच्या पूजेची आरती म्हणत असतो. तर अशी दिव्यांची विधिवत पूजा दीप अमावास्येला कशी करायची, यानंतर या दिवशी घरातल्या सगळ्या मुलांचं मुलींचं औक्षण करायचं असतं. औक्षण का करायचं ही संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर बघा, आषाढ अमावस्या म्हणजे आषाढ महिन्याचा शेवटचा दिवस आणि ही दिव्यांची पूजा करून आपण श्रावण महिन्याचं स्वागत करत असतो. कोणत्याही कार्याची, शुभ कार्याची सुरुवात आपण दीप प्रज्वलनाने करत असतो. म्हणजे सकारात्मकतेचा साक्षीदार दिवा हा मानला जातो. दिव्याने कुठली पण गोष्ट जी आहे ती साध्य होते, शुभ गोष्टी घडतात. तर त्यामुळे आपण दीप अमावस्या साजरी करणार आहोत. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे खूप लोक याला गटारी अमावस्या असं नाव म्हणून ओळखतात, तर ते गटारी नाहीये. सगळ्यांना विनंती करून सांगते, ते नाव आहे गताहारी आणि हा दिवस खूप महत्वाचा आहे. या दिवशी बऱ्याचशा लोकांचा गैरसमज आहे आणि ते अतिशय विचित्र वागतात. नॉनव्हेज त्या दिवशी खाल्लं जातं, व्यसनं केली जातात आणि या दिवशी अशा अमावस्येच्या शुभ दिवशी चुकून पण आपल्याला मांसाहार वगैरे करायचं नाहीये, कसलं व्यसन करायचं नाहीये, हे खूप चुकीचं आहे. अमावस्येचा दिवस माता लक्ष्मीचा दिवस असतो, माता लक्ष्मीला प्रसन्न करून घ्यायचा असतो. म्हणून लोक काय करतात की त्यांना वाटतं आता श्रावण महिना सुरू होणार आहे, खाता येणार नाही एक महिना, म्हणून अमावस्येच्या दिवशी ते असं व्यसन वगैरे मांसाहार करून घेतात. पण हे अत्यंत चुकीचं आहे. तुम्ही एकदा विचार करा की हे बरोबर पण आहे का, हे तुमच्या मनाला पटतं का? आता बघा, श्रावणामध्ये का मांसाहार करत नाही, याला जर तुम्ही सायंटिफिक रिझन म्हणाल तर श्रावणापासून जोरदार पाऊस पडतो, हवा ही अतिशय दाट असल्यामुळे पचन शक्ती जी आहे ती कमकुवत झालेली आहे, त्यामुळे जड अन्न जे आहे ते आपल्याला पचत नाही आणि हा काळ जो आहे तो माशांच्या प्रजननाचा काळ असतो, म्हणून मासे खाणं सुद्धा टाळलं जातं. म्हणून श्रावण महिन्यामध्ये जे काही जड अन्न आहे, जे पचायला जड आहे, ठीक आहे, तर ते मांसाहार वगैरे अजून पचनासाठी इतर इतर जड पदार्थ हे आपण खात नाही आणि याला चुकून सुद्धा गटारी अमावस्या असं म्हणू नका. हा दिवस अतिशय शुभ आहे. आणि सगळ्यात पहिले बघा, मी तुम्हाला सांगते की अमावस्या तिथी काय आहे. तर अमावस्येचा प्रारंभ तेवीस जुलैला बुधवारी उत्तर रात्री दोन वाजून एकोणतीस मिनिटांनी सुरू होते आणि चोवीस तारखेला गुरुवारी रात्री बारा वाजून एक्केचाळीस मिनिटांनी संपते. म्हणजे अमावस्या ही आपण चोवीस जुलैला गुरुवारी साजरी करणार आहे. जे काही अमावस्येचे उपाय तापाय ते तुम्हाला गुरुवारीच करायचे आहे. सगळ्यात महत्वाचं, या अमावस्येच्या दिवशी आपल्याला घर छान स्वच्छ सुंदर करायचं आहे, मुख्य दरवाजा वगैरे स्वच्छ करायचा आहे, उंबरठ्यावर हळदीचं लेपन आणि सगळ्यात महत्वाचं देवघर वरपासून खालपर्यंत सगळं स्वच्छ करायचं आहे. कळालं? आणि घरामध्ये जे काही छोटे मोठे दिवे आहे ते सगळे स्वच्छ धुवून आदल्या दिवशीच तुम्हाला ठेवायचे.
कारण ही दिव्यांची अमावस्या आहे तर त्यामुळे दिव्यांना जास्त महत्व आहे. घासून पुसून स्वच्छ तुम्हाला ते ठेवायचे आहे. आणि जे तुमचे परंपरागत काही दिवे चाललेले असतील, दगडाचा दिवा असेल, मातीचा दिवा असेल, पंचधातू, इतर सोने चांदी कुठलाही दिवा असेल, घरातले सगळे दिवे काढा, ते स्वच्छ घासून पुसून तुम्हाला या दिवशी पूजेमध्ये ठेवायचे आहे. ठीक आहे. आता ही पूजेची जी मांडणी आहे ती तुम्ही सकाळीच मांडा आणि भरपूर तेल टाका की जेणेकरून दिवसभर तेवत राहील. समजा तेल संपलंच तर संध्याकाळी आपल्याला परत हे दिवे प्रज्वलित करायचे आहे, कारण अमावास्येच्या दिवशी संध्याकाळचा काळ हा महत्वाचा मानला जातो. तुम्ही संध्याकाळी परत सगळे दिवे प्रज्वलित करा आणि दिवसभर ही मांडणी तशीच ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी ही पूजा मांडणी आपल्याला उचलायची आहे. तर आता पटकन मी तुम्हाला पूजा कशी मांडायची तर ते दाखवते. आता बघा, मी इथे चौरंगावर लाल वस्त्र अंथरलेलं आहे, छान अशी रांगोळी काढलेली आहे. तुम्ही तुमच्या देवघराच्या जवळ आजूबाजूला जागा आहे तिथेच पूजा मांडा. मी सुद्धा तिथेच मांडत असते, पण आता व्हिडिओसाठी म्हणून मी दुसऱ्या ठिकाणी मांडली आहे. तर रांगोळी काढायची आहे छोटीशी आणि तिथे छान तुम्हाला खाली काहीतरी वस्त्र अंथरायचं आहे आणि त्याच्यावर मग आपल्याला ही पूजा जी आहे ती करायची. आता बघा, माझ्या घरातले जेवढे काही दिवे आहे, आता पूजेसाठी मी पाच सहाच दिवे काढले आहे, यापेक्षाही जास्त दिवे आहे. आपल्या महिलांना सवय असते, आपण नवीन नवीन डिझाईनचे दिवे घेत जातो. तर यामध्ये दगडाचा दिवा, कणकेचा दिवा हे पण आपण ठेवू शकतो. ठीक आहे. तर आता सगळ्यात पहिले बघा, हे दिवे घेतल्यानंतर आपल्याला पाटावर वस्त्र घ्यायचं आहे. प्रत्येक दिव्याच्या खाली आपल्याला तांदूळ टाकायचे. आता बघा, इथे मी बाकीचे दिवे उचलत नाही, त्यांच्या खाली मी तांदूळ ठेवले. इथे तांदूळ ठेवायचे आहे प्रत्येक दिव्याखाली. त्याला आपल्याला हळद कुंकू अक्षता त्या तांदळांवर अर्पण करायचे आहे. ठीक आहे. आणि त्याच्यावर दिवा ठेवायचा आहे. तुम्ही फुलांच्या पाकळ्या सुद्धा टाकू शकता. दिवा असाच ठेवू नका, दिव्याखाली काहीतरी आपल्याला आसन ठेवायचं आहे. आता या ठिकाणी मी अगरबत्ती लावून घेतलेली आहे. कळालं, खाली तांदूळ घेऊन त्याच्यावर हळद कुंकू वाहून त्यावर आपल्याला सगळे दिवे ठेवायचे आहे. या दिव्यांमध्ये ज्या वाती आहेत त्या आपल्याला दोन वात करून एक वात आपण जसं बनवतो, दोन लांब वाती घेऊन एक वात बनवायची, जोडवात आपण ज्याला म्हणतो. तर ह्या जोडवातच असाव्या, कारण जीवा शिवाच्या एकरूपतेचे आणि अद्वैताचे हे प्रतीक म्हणून आपण जोडवात लावत असतो आणि जोडा सलामत राहावा म्हणून आपण जोडवात लावत असतो, अशी त्यामागची एक म्हणणं आहे, म्हणजे त्यामागचं एक कारण आहे. आणि दोन सायंटिफिक रिझन तुम्ही म्हणाल तर दोन वातींमुळे केशाकर्षण म्हणजे कॅपिलरी ऍक्शन जी आहे ती योग्य प्रकारे होऊन ज्योतीचा म्हणजे तेलाचा अखंड पुरवठा होतो आणि तो दिवा जो आहे तो व्यवस्थित तेवत राहतो. हे त्यामागचं सायंटिफिक कारण आहे. तर आता तेल टाकून सगळ्या दिव्यांमध्ये मी तेल टाकले, प्रत्येकामध्ये दोन दोन वाती घेतल्या. या दिव्यामध्ये मी तूप टाकलेलं आहे. ठीक आहे, तुम्ही तुपाचे पण दिवे लावू शकता, कणकेचा सुद्धा तुम्ही दिवा लावू शकता. आता याच्यामध्ये मी तेल टाकले. सगळ्या दिव्यांचं तोंड जे आहे ते शक्यतो पूर्वेकडे येईल असं ठेवा. पश्चिमेकडे आलं, उत्तरेकडे आलं तरी चालेल, पण जमल्यास पूर्वेकडे ठेवायचं आहे. दक्षिणेला या पूजेचे म्हणजे पूजेमध्ये जे दिवे आहे त्यांचं तोंड येणार नाही याची काळजी घ्या. दक्षिणेला आपल्याला या दिवशी दिवा लावायचा आहे, ती तो वेगळा उपाय आहे, पण ह्या पूजेमधले जे दिवे आहेत त्यांचं तोंड दक्षिणेला येणार नाही याची काळजी घ्यायची. आता हे सगळे दिवे जे आहे ते मी प्रज्वलित करून घेते. तर बघा, मस्त असे सगळे दिवे मी प्रज्वलित करून घेतले. सगळ्या दिव्यांना आपल्याला हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे. प्रत्येक दिव्याची सेपरेट छान पूजा करा. प्रत्येक दिव्याला हळद कुंकू अक्षता व्यवस्थित अर्पण करा. मनोभावे आपल्याला पूजा करायची आहे. यानंतर दिव्याला आपल्याला फूल अर्पण करायचे. प्रत्येक दिव्याला छान फूल अर्पण करा.
आता फुलांसोबत या प्रत्येक दिव्याला आपल्याला आघाड्याचं एक तरी पान, हे आघाडा आहे याचं पान आणि दुर्वा हे अर्पण करायचं आहे. तर आघाडा मी अर्पण करते पहिले, आता दुर्वा अर्पण करू. थोडी काळजी घ्यायची कारण भरपूर दिवे असतात, हाताला चटका वगैरे लागू शकतो, त्यामुळे व्यवस्थित शांततेने आपल्याला सगळी पूजा करायची आहे. ठीक आहे, आता मी दुर्वा, आघाडा, फुलं हे सगळं अर्पण केलंय. त्यानंतर दिव्याला आपल्याला कापसाचं वस्त्र अर्पण करायचंय. जमेल तेवढ्या दिव्यांना एकाला जरी तुम्ही अर्पण केलं तरी पण चालेल. ठीक आहे, आता बघा या ठिकाणी आपण दिव्याची व्यवस्थित पूजा केली, दिव्याला सगळ्या गोष्टी अर्पण केल्या आहेत. आता नैवेद्य, नैवेद्यामध्ये बघा मी हे दूध आणि साखर घेतली आहे. यासोबत तुम्ही बघा दूध, गूळ किंवा लाया, बत्तासे, पेढे, फळ ह्या गोष्टी सुद्धा तुम्ही अर्पण करू शकता. तर आता नैवेद्याच्या ठिकाणी खाली आपल्याला पाण्याचा भरीव चौकोन करायचा आहे. त्यावर मी नैवेद्याची वाटी ठेवते, नैवेद्याभोवती पाणी फिरवायचंय आणि नैवेद्य जो आहे तो तो अर्पण करायचा आहे. आता या पूजेला मनोभावे आपल्याला नमस्कार करायचा आहे. अशा सोप्या पद्धतीने आपल्याला दिव्यांची पूजा करायची. आता समजा तुम्हाला वात जर पुढे करायची असेल तर तुम्हाला ही वात गोड म्हणजे खडी साखरेने किंवा गोड एखाद्या पदार्थाने ती पुढे करायची असते. ठीक आहे, नेहमी तुम्ही लक्षात ठेवा, वात जी आहे ती नेहमी गोड गोड गोष्ट जी असेल एखादी त्याच्यानेच आपल्याला पुढे करायची असते. आता अशी दिव्यांची पूजा झाल्यानंतर तुम्हाला दिव्यांची आरती म्हणायची आहे. आरती मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन मध्ये देते किंवा स्क्रीनवर देते. ठीक आहे, आणि दिव्यांची नामावली सुद्धा म्हणायची तर ती पण मी तुम्हाला स्क्रीनवर देते. आणि हे झाल्यानंतर आपल्याला संध्याकाळी दक्षिण दिशेला वात करून पितरांसाठी दिवा लावायचा आहे. कणकीचा दिवा आपल्याला लावायचा असतो. तर ही झाली आपली दिव्यांची पूजा. आता दीप अमावास्येला संध्याकाळी घरातले जे काही मुलं मुली असतील त्यांचं आपल्याला औक्षण करायचंय. जसं आपण वाढदिवसाच्या दिवशी मुलांना चौरंगावर किंवा पाटावर बसून त्यांना हळद कुंकू अक्षता लावतो कपाळी, त्यानंतर ओवाळणी करतो आणि त्यानंतर काहीतरी गोड पदार्थ त्यांच्या तोंडामध्ये टाकतो. अशाच प्रकारे घरातले मुलं मोठे असतील छोटे असतील तरी पण त्यांची पूजा करायची आहे. कारण मुलं किंवा मुली जे आहे ते वंशाचे दिवे असतात, मुली वंशाच्या पणती असतात असं म्हटलं जातं आणि मुलं जे आहे ते वंशाचे दिवे असतात, म्हणून ते सुद्धा त्यांच्यामुळे आपल्या वंशाची वृद्धी होते. तर त्यामुळे आपल्याला या दिवशी आपल्या घरातल्या मुला मुलींची सुद्धा पूजा करायची आहे. बघा, हे सर्व दिवे पाहून अतिशय प्रसन्न वाटतं. या सगळ्या गोष्टी करताना आपल्याकडून काही चूक झाली असेल तर देवाला पूजा झाल्यानंतर फक्त हात जोडून मनापासून प्रार्थना करायची आहे की हे देवा, माझ्या यथाशक्तीने मी ही साध्या भोळ्या मनाने मी ही पूजा केलेली आहे, यामध्ये जर काही माझ्याकडून चूक झाली असेल तर मला क्षमा असावी. अशी एक क्षमा प्रार्थना आपल्याला प्रत्येक पूजेमध्ये मागायची असते, कारण आपण माणूस आहे तर आपल्याकडून काही चुका होऊ शकतात. पूजा झाल्यानंतर आपण संध्याकाळी किंवा सकाळी दिव्यांची जी आरती आहे तर ती आपल्याला म्हणायचीच आहे आणि या पूजेची उत्तर पूजा म्हणजे सांगता ही दुसऱ्या दिवशी करायची आहे. सगळे फुलं वगैरे निर्माल्यामध्ये टाकायचे आहे. जो काही नैवेद्य आहे आपण अर्पण केलेला तो आपण प्रसाद म्हणून खाऊ शकतो आणि दिवे जे आहे ते व्यवस्थित परत स्वच्छ करून जागी ठेवून द्यायचे. तर बघा, अशा अगदी सोप्या पद्धतीने आपल्याला ही दीपपूजा जी आहे, दीपपूजन करायचं आहे, दिव्यांची आवाज करायची आहे आणि ही पूजा केल्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, आनंद, समृद्धी भरभरून येत असतं. वाईट गोष्टी, नकारात्मकता जी आहे आपल्या आयुष्यातला अंधार निघून जातो. तर ही पूजा तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.